नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. आज आपण unhala special शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं आपल्या सगळ्यांच्याच आवडीचं कैरीचं पन्हं बघणार आहोत. पन्ह्याचा रंग बघून तुम्हालासुद्धा मस्त वाटत असेल तर हा रंग कुठलाही आर्टिफिशियल नाही किंवा केशर वापरलेलं नाही, तर हा अगदी घरगुती साहित्य वापरून पिवळसर रंग आलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक कैरी घेतलेली आहे. पन्हं बनवताना मोठ्या आकाराच्या गाभेदार कैऱ्या बघून घ्यायच्या. आता ही कैरी मी स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेली आहे. यावरचे सर्व सालं मी काढून घेणार आहे आणि एका कैरीचं मी आज पन्हं बनवून बनवणार आहे. तर सगळे सालं काढून घेतली की यातल्या याच्या आपल्याला जाडसर अशा फोडी करून घ्यायच्या आहे. आतला बीचा भाग सोडला तर सर्व कैरीच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा जाडसर आकाराच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या एका छोट्या टोपात मी काढून घेतल्या. आता यात मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ह्या कैरीच्या फोडी आता मी वाफवून घेणार आहे. तर मी सुरुवातीला फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि जशी पाण्याला उकळी येईल तशी फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला ह्या कैरीच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. त्यावर एक झाकण ठेवून घेतलं आहे आणि चांगल्या नरम होऊस तर ह्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर तुम्ही बघू शकता एकदम नरम अशी शिजली गेलेली आहे कैरी. आता ज्या कैरीच्या फोडी होत्या त्या एकदा मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतल्या आणि त्या वाटीभर असा त्याचा गर निघालेला आहे. तर वाटीभर मी त्यात गूळ वापरलेला आहे. एक चमचा इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे, एक चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा हळद वापरली आहे. या हळदीमुळेच आपल्या या पन्ह्या पन्ह्याला खूप छान असा पिवळसर रंग आलेला आहे. आता सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता हे मिश्रण मी या चाळणीतून गाळून घेणार आहे. याने आपल्याला हे सिरप जे आहे ते एकदम गुळगुळीत आणि एकदम फाईन सिरप आपल्याला तयार मिळेल. तर त्यासाठी या चाळणीवरती हे मी कैरीचं पन्हं जे आहे ते गाळून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम असं मस्त गुळगुळीत असं पन्हं आपलं तयार झालेलं आहे. आता हे पन्हं जर तुम्ही जास्त कैऱ्यांचं बनवणार असाल तर हे फ्रीजमध्ये वर्षभर देखील खूप छान टिकतं. आता इथे मी ह्या ग्लासमध्ये कैरीचं पन्हं बनवून घेत आहे. त्यात त्यासाठी मी दोन ते तीन चमचे इथे हे सिरप टाकून घेत आहे. तुम्ही आवडीनुसार सिरप कमी जास्त करू शकता. आता यात मी हे थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. सिरपमध्ये मस्त ढवळून घ्यायचं आहे. पाहिजे असेल तर आईस क्यूब्स टाका आणि आपलं कैरीचं पन्हं मस्त थंडगार असं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.